सरन्यायाधीश पदाची शपथ घेतल्यानंतर भूषण गवई यांनी दिलेल्या निर्णयाची जोरदार चर्चा सध्या सगळीकडे सुरू आहे. त्यांनी हा निर्णय माजी मुख्यमंत्री Narayan Rane यांच्या विरोधात घेतला. अर्थात त्यांच्या विरोधात घेतला म्हणजे Narayan Rane आहेत म्हणून नाही, तर संबंधित प्रकरणात त्यांना आढळलेल्या बाबींच्या आधारावर हा निर्णय घेण्यात आला आहे. कारण Narayan Rane यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला महसूल मंत्री म्हणून एक निर्णय घेतला होता, त्यामुळे अडचणी निर्माण होत असल्याचं बोललं जात आहे. म्हणजे तत्कालीन Shivsena भाजप युती सरकारमध्ये म्हणजेच manoharjoshi मुख्यमंत्री असताना ते महसूल मंत्री म्हणून काम करत होते. तेव्हा पुण्याच्या एका वन जमिनी संदर्भात त्यांनी एक निर्णय घेतला होता. आता जवळपास तीस वर्षांनी हा निर्णय बेकायदेशीर ठरवून रद्द करण्यात आलेला आहे. एवढंच नाही तर Narayan Rane यांच्यासह इतर संबंधितांवरती फौजदारी कारवाई करा असे निर्देश सुद्धा भूषण गवई यांच्या खंडपीठाने दिलेले आहेत. पण आता हे सगळं प्रकरण नेमकं आहे तरी काय आणि तीस वर्षांपूर्वी काय झालं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. पुण्यामध्ये kondhwa बुद्रुक हा भाग बहुतेक सगळ्यांना माहिती आहे. तिथं साधारणपणे अकरा पॉईंट एकोणनव्वद हेक्टर म्हणजे बत्तीस एकर पस्तीस गुंठेच्या आसपास वन जमीन होती. ती वन जमीन ही वनसंवर्धन हक्क कायद्याच्या आधी एक वर्षांकरिता शेतीसाठी चव्हाण कुटुंबाला दिली गेली होती. पण ती केवळ एका वर्षासाठी शेती करण्यासाठी दिली गेली. पण त्यानंतर चव्हाण कुटुंबियांनी त्या जमिनीचा सौदा एका प्रायव्हेट डेव्हलपरसोबत केला आणि तिथे कालांतराने रिची कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी नावाची एक वस्ती, मोठं कॉम्प्लेक्स, काही व्यावसायिक गाळे, सदनिका या उभ्या राहिल्या. याच संदर्भात आज तीस वर्षानंतर निकाल आलेला आहे. अर्थात हा निकाल खूप धक्कादायक असा आहे. महाराष्ट्रातल्या एका मराठी सरन्यायाधीशाने राणेंबद्दल दिलेला हा निकाल राजकीय वर्तुळात वातावरण बदलू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सरन्यायाधीशामुळे Shivsena आणि राष्ट्रवादी पक्षाच्या संदर्भात लवकरात लवकर निकाल लागेल अशी देखील अपेक्षा व्यक्त केली जाते. या संदर्भात असं देखील सांगितलं जातंय की जी वन जमीन होती एकोणीसशे अडुसष्टमध्ये शेतीसाठी चव्हाण कुटुंबाला देण्यात आली होती. मात्र ते जे लीज आहे ती कधीही रिन्यू झाली नाही, म्हणजे त्याचं नूतनीकरण कधीच झालं नाही. आणि मग पुढे एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये ही जमीन राखीव वन जमीन म्हणून घोषित करण्यात आली होती. त्यानंतर एकोणीसशे ऐंशीच्या वनसंवर्धन कायदा लागू झाला. हा कायदा लागू झाल्यामुळे वनसंवर्धन कायदा अंतर्गत राखीव वन जमीन झाली, कारण राज्य सरकारकडून आदल्याच वर्षी ती राखीव वन जमीन म्हणून घोषित करण्यात आली होती. त्यामुळे असं झालं की एखादी राखीव वन जमीन जर काही वेगळ्या कारणासाठी वापरायला घ्यायची असेल तर त्यासाठी केंद्र सरकारची मंजुरी आवश्यक असते. असं असून देखील इथं तसं झालेलं दिसत नाही. म्हणजे इथं केंद्र सरकारच्या मंजुरीशिवाय ही वन जमीन इतर उपयोगासाठी वापरली गेली आहे. याचाच अर्थ असा की ती जमीन बांधकाम व्यावसायिकाला देण्यात आली होती. त्याचं पुढे जाऊन हाऊसिंग सोसायटी उभे केली गेली. आता एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये महाराष्ट्र सरकारने संबंधित वन जमीन ही चव्हाण कुटुंबाला परत दिली, म्हणजे तसा निर्णय घेतला गेला. आता ती जमीन राखीव असताना देखील चव्हाण कुटुंबाने एक तर ती परत घेतली आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती परस्पर हाऊसिंग सोसायटीला विकली.
आता जमीन विकण्याचा तो जो निर्णय आहे हा तत्कालीन जिल्हाधिकारी, तत्कालीन विभागीय आयुक्त, तत्कालीन वन उपसंरक्षक, तत्कालीन मंत्री, तत्कालीन सरकार यांच्या सहमतीने झाला असे पुरावे हे सुप्रीम कोर्टाकडे सादर झाले असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे त्याच आधारावर कोर्टाने हा निर्णय दिला असल्याची चर्चा आहे. म्हणजे यामध्ये असं झालं की यात सिटी कॉर्पोरेशन लिमिटेड हा जो डेव्हलपर आहे हा डेव्हलपरनं केंद्र सरकारची पूर्व परवानगी न घेता त्या जागेवरती निवासी आणि व्यावसायिक इमारती बांधल्या. म्हणजे त्यामुळे वनसंवर्धन कायद्याचं उल्लंघन झालं. त्यानंतर दोन हजार सातमध्ये पुण्यातील नागरिक चेतना मंच ही जी संस्था आहे ही संस्था सुप्रीम कोर्टात याचिका घेऊन गेली. या जनहित याचिकेवरती पुढे सुनावण्या होत राहिल्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिटी कॉर्पोरेशन लिमिटेडला ही जमीन केवळ दोन कोटी रुपयांना विकली गेली. म्हणजे तसं पाहायला गेलं तर या जमिनीची किंमत अडीचशे कोटी रुपये तेही तेव्हाच्या बाजारभावानुसार होती. मग असं असताना देखील फक्त दोन कोटीला ही जमीन दिली गेली. वन जमीन असून ती विकण्याचा घाट घातला गेला. दोन कोटीत विकली असं दाखवलं गेलं. आधी चव्हाण कुटुंबाला दिली, चव्हाण कुटुंबाने त्यांना विकली, अर्थात त्यामध्ये मोठा कट रचला गेला. अशी कागदपत्र हे सुप्रीम कोर्टासमोर आली. म्हणजे चव्हाण कुटुंबाशी पूर्वसंगमत करून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व राजकारण्यांनी सत्तेचा गैरवापर केला असल्याचे पुरावे सुप्रीम कोर्टात आढळून आले असल्याचं बोललं जात आहे. पण या संदर्भात सगळे जमिनीचे व्यवहार सुप्रीम कोर्टाने रद्द केलेले आहेत. सोबतच या प्रकरणातील संबंधित जे दोषी आहेत त्यांच्यावर फौजदारी कारवाई करण्याचे आदेश सुद्धा सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. यामध्ये तत्कालीन महसूल मंत्री Narayan Rane, माजी विभागीय आयुक्त rajuagrawal, त्याचबरोबर तत्कालीन जिल्हाधिकारी prabhakardeshmukh, पुण्याचे तत्कालीन उप वनरक्षक तसेच सिटी कॉर्पोरेशन डेव्हलपर्सचे aniruddhdeshpande यांच्यावरती फौजदारी कारवाई करा असे निर्देश आलेले आहेत. तसंच ही जी वनजमीन आहे ती मूळ राखीव वनजमीन म्हणून पुन्हा नोंदवून घ्या असेही आदेश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत. अर्थातच ही तत्कालीन महाराष्ट्र सरकारला व तत्कालीन महसूल मंत्री Narayan Rane यांच्या मोठी चपराक असल्याचं बोलले जाते. अर्थात सरन्यायाधीश म्हणून पहिलाच निर्णय इतका परखड दिल्यानं भूषण गवई यांची चर्चा सगळीकडे सुरू झाली आहे. ते खूप मेहनतीने इथपर्यंत आलेले आहेत. त्यांचे वडील रासू गवई हे काँग्रेसचे नेते होते. महाराष्ट्रामध्ये रासू गवई यांचे एक वेगळं वलय आहे. भूषण गवई हे देशाचे सरन्यायाधीश होणं ही महाराष्ट्रासाठी मोठी अभिमानास्पद बाब आहे. विशेष म्हणजे त्यांना सहा महिन्यांचा कार्यकाळ मिळालेला असल्यानं त्यांच्याकडून अधिकाधिक उत्तम निर्णयाची अपेक्षा केली जाते. कोर्टाने घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.